तीन ते चार दिवस टिकणारी, प्रवासात नेण्यासाठी असो, डब्यासाठी, मधल्या वेळेत चहासोबत खाण्यासाठी खमंग खुसखुशीत अशी तिळाची गोड पुरी आज आपण बनवणार आहोत. पुरी बघाल तर बघता क्षणी खावीशी वाटेल आणि यासोबत अतिशय पौष्टिक खमंग सोयाबीनची चटणी देखील. चटणी अप्रतिम लागते. तिळाची गोड पुरी आणि त्यासोबत सोयाबीनची चटणी हे एकदम भन्नाट असं कॉम्बिनेशन आहे. मग चला बनवूया आजच्या या रेसिपीज. तिळाची पुरी बनवण्यासाठी मी एक कप घेतला आहे गूळ, तो किसून घ्या किंवा बारीक चिरून घेतला तरीही चालेल. एका बाउलमध्ये काढून घेतला. यामध्ये घालायचं आहे अर्धा कप पाणी. अर्धा कप पाणी एवढ्या गुळासाठी पुरेसं आहे, यापेक्षा जास्त पाणी वापरू नका, नाहीतर मिश्रण पातळ होईल आणि पाणी थंड आहे, कोमट किंवा गरम वापरलं नाही. पाच मिनिटं आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता लगेचच परातीमध्ये घ्यायचं आहे दोन कप गव्हाचं पीठ. वजनी प्रमाणात बघाल तर हे दोनशे ग्राम गव्हाचं पीठ आहे. तीन ते चार चमचे घालायचं आहे बारीक रवा. रवा घातल्यामुळे पुऱ्या छान अशा खुसखुशीत होतात. आता त्यामध्ये चवीनुसार म्हणजे अगदी पाव चमच्यापेक्षा कमी मीठ घातलं. चार चमचे घालायचे आहे तीळ. तीळ भाजलेली नाही, बिना भाजताच तीळ आपण वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही तिळीचा कूटही वापरू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं. तिळीची गोडपुरी बनवण्यासाठी एनलाईफ या ब्रँडचे लाकडी घाण्याचे शुद्ध स्वरूपात तयार केलेले तेल वापरले आहे. यामध्ये सनफ्लॉवर ऑइल, तिळीचं तेल, शेंगदाणा तेल, मोहरी आणि त्याचसोबत फ्लॅक्सीड ऑइल देखील आहे. लाकडी घाण्याचे हे तेल यामध्ये कुठलेही रिफाईंड किंवा केमिकल वापरलेलं नसतं. अतिशय शुद्ध स्वरूपात हे तेल असतात. हजार पाचशे रुपये पिझ्झा बर्गर खाण्यासाठी आपण सहज खर्च करतो. हृदयरोग असो, मधुमेह यासारखे आजारांवर मात करायची असेल तर तेलात बदल करायलाच हवा. रिफाईंड तेल वापरण्याऐवजी लाकडी घाण्याचे हे शुद्ध स्वरूपात तयार केलेले तेल रोजच्या आहारात वापरले तर मधुमेहासारखे किंवा हृदयरोगासारखे आजार नक्कीच दूर होतील. लाकडी घाण्याचा फ्लॅक्ससीड ऑइल जर तुम्ही रोजच्या आहारात वापरलं तर केस गळती असो किंवा त्वचा संबंधी जे काही आजार असतात ते दूर होतात, कारण जवस ही शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे आणि त्याचसोबत तिळीचं तेल देखील. तर पुरी बनवण्यासाठी आपण तिळीचं तेल वापरलं आहे. तर आपण तिळीचं तेल गरम करून घेऊया. दोन चमचे तेल घेतलं, ते छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ते पिठावर घालून घेऊ. पुरीसाठी मी जे मोहन वापरलं ते तिळाचं तेल वापरलं आहे. तुम्ही सनफ्लॉवर ऑइल किंवा शेंगदाणा तेलही वापरू शकता. दोन चमचे तेल कडकडीत गरम करून ते पिठावर घालून घेतलं. आता ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळं तेल व्यवस्थित पिठाला लागेल आणि एकजीव होईल. मोहन घातल्यामुळे पुरी छान फुलते, खुसखुशीत होते, म्हणून त्यामध्ये मोहन जरूर घालायचं. आता पिठाची ही मूठ तयार होते, म्हणजे यामध्ये मोहन अतिशय परफेक्ट आहे. एक चमचा वेलची पावडर घालून घेतली, पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
त्यानंतर आपण जे गुळाचं पाणी तयार करून ठेवलं होतं ते चाळून घ्यायचं, म्हणजे गुळामध्ये जो काही कचरा असतो तो निघून जातो. सगळं पाणी आपण घालून घेतलं. आता लगेचच हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तुम्हालाही लाकडी घाण्याचे शुद्ध स्वरूपातले हे तेल हवे असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, व्हॉट्सअप नंबर देखील दिला आहे. माझा कोड आहे एस के ट्वेंटी फाय. पंचवीस टक्के प्रत्येक ऑर्डरवर तुम्हाला ऑफ असेल आणि फ्री शिपिंग देखील. मग वाट कसली बघता, पटकन ऑर्डर करा. आता आपण हे पीठ भिजवून घेतलं तर थोडंसं पाणी घालून घेतलं, कारण पीठ थोडं कोरडं झालं. पाणी घालताना अगदी बेताने घालायचं. दोन ते तीन चमचेच पाणी मी वरतून वापरलं आहे आणि पीठ थोडंसं घट्टसरच भिजवायचं. पुन्हा यावर दोन चमचे तिळीचं तेल घालून घेऊया. तिळीचं तेल घातल्यामुळे हाडं मजबूत होतात, मधुमेहासारखे आजार होत नाही, म्हणून तिळीचा वापर रोजच्या आहारामध्ये जरूर करायला पाहिजे. पीठ पुन्हा एकदा मळून घेतलं, यावर झाकण ठेवायचं. दहा मिनिटं आपण हे मुरत ठेवूया. तोवर बनवूया खमंग पौष्टिक अशी सोयाबीनची चटणी. चटणी बनवण्यासाठी एक वाटी घेतली आहे मिनी सोया चंक्स. मोठ्या आकारातले असतील तर त्याचे तुकडे करून घ्या. मी अगदी बारीक लहान आकारातले हे सोया चंक्स वापरले आहे. एक वाटी म्हणजे पन्नास ग्राम सोया चंक्स आहे. पॅनमध्ये दोन चमचे शेंगदाणा तेल घालायचं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि शेंगदाणा तेलामध्ये बनवलेली चटणी ही खायला अप्रतिम लागते. तेल गरम झाल्यानंतर लगेचच सोयाबीन त्यामध्ये घालून छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे, जोपर्यंत त्यांचा रंग बदलत नाही. शेंगदाणा तेलामध्ये बनवलेले पदार्थ हे अतिशय चविष्ट लागतात. पाच मिनिटं मंद आचेवर हे सोयाबीन छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. जेवढे चांगले भाजाल तेवढीच चटणी खायला चविष्ट लागेल. आता भाजलेले हे सोयाबीन ताटात काढून थंड होण्यासाठी ठेवूया. पॅनमध्ये पुन्हा मी दोन चमचे शेंगदाणा तेल घालून घेतलं. पाव वाटी सुकं खोबरं, पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर असा कढीपत्ता घालायचा. सुकं खोबरं, लसूण आणि कढीपत्ता छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिटासाठी. जेवढे छान हे सगळे पदार्थ भाजले जातात तेवढी चटणी जास्त दिवस टिकते. यामध्ये एक चमचा जिरे घालून घेतले, तेही एक सेकंदासाठी आपण चांगले परतून घेऊया आणि त्यानंतर मात्र गॅस बंद करायचा आणि हे सगळं साहित्य थंड होऊ द्यायचं. सगळं साहित्य थंड झाल्यानंतर लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. सोया चंक्स घातले आहे, त्याचसोबत खोबरं, कढीपत्ता आणि लसूण देखील. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. दोन चमचे घालायचं आहे लाल तिखट, जे तुम्ही रोजच्या जेवणामध्ये वापरता. आता हे दळून घ्यायचं आहे आणि थोडंसं जाडसरच दळायचं, एकदम बारीक अशी पावडर करायची नाही. तयार आहे खमंग पौष्टिक सोयाबीनची चटणी. सोयाबीन खायला मुलं कंटाळा करतात, पण अशी ही चटणी त्यांना चपातीसोबत किंवा डाळ भातासोबत, खिचडीसोबत द्याल तर अगदीच आवडीने खातील. महिनाभर टिकणारी सोयाबीनची चटणी तर तयार झाली. लगेचच आपण गोड पुऱ्याही बनवून घेऊया. तर दहा मिनिटं आपण हे पीठ मुरत ठेवलं होतं आणि पीठ बघाल तर परत थोडंसं घट्टसर झालं. आता परत एकदा आपण हे दोन मिनिटं मळून घेतलं. त्यानंतर याचे छोटे गोळे बनवून घ्यायचे.
पुरी बनवण्यासाठीचं जे पीठ आहे ते बघाल थोडंसं घट्टसरच आहे आणि असंच पीठ हवं तरच पुऱ्या ह्या छान फुलतात. आता पीठ लाटायचं आहे तर याला तेल किंवा कोरडं पीठ घालण्याची अजिबात गरज नाही. असंच हे पीठ व्यवस्थित लाटलं जातं आणि थोडंसं जाडसरच लाटून घ्यायचं. त्यानंतर वाटी, ग्लास किंवा मग कुकी कटरने हे काप करून घ्यायचे. सगळ्या पुऱ्या एकसारख्या हव्या असतील तरच कुकी कटर किंवा वाटीने कट करून घ्यायच्या. सगळ्या पुऱ्या मी बनवून घेतल्या आहे, थोड्याशा जाडसरच ठेवल्या. त्यानंतर लगेचच तळून घेऊया. तळण्यासाठी मी एनलाईव्ह यांचं सनफ्लॉवर ऑइल वापरलं आहे. कढईमध्ये तेल घालून चांगलं गरम करून घ्यायचं. अगदी धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही, हलकंसं तेल गरम करून घ्यायचं. म्हणजे खूप कोमटही नको किंवा एकदम कडकडीत गरमही नको. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर तेलामध्ये पुरी तळून घ्यायची आहे. ही पुरी मी थोडीशी जाडसर ठेवली कारण मला छान अशा फुललेल्या पुऱ्या हव्यात. तुम्हाला एकदम कडक हव्या असतील तर पुरी पातळ लाटून घ्यायची. पुरी तळताना गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा, म्हणजे छान आतपर्यंत पुऱ्या व्यवस्थित तळल्या जातात. टम्म फुललेली अशी ही तिळाची गोड पुरी लहान काय मोठे देखील तितक्याच आवडीने खातील. अतिशय चविष्ट, बनवायला सोपी रेसिपी, मग नाश्त्यासाठी असो किंवा मग जेवणासाठी हा भन्नाट असा बेत एकदा जरूर ट्राय करा. टम्म फुललेली तिळाची गोड पुरी आणि त्यासोबत सोयाबीनची चटणी. तुम्हाला एनलाईव्ह यांचे हे प्रोडक्ट हवे असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यासोबतच आपले हे वेगवेगळे लाकडी घाण्याचे शुद्ध स्वरूपातले तेल रोजच्या आहारामध्ये एकदा जरूर ट्राय करा. एनलाईव्ह यांचे हे वेगवेगळ्या पद्धतीचे तेल जर तुम्हाला हवे असेल तर कुपन कोड आहे एस के ट्वेंटी फाय, पंचवीस टक्के ऑफ आहे प्रत्येक ऑर्डरवर. अगदी टू फिफ्टी एम एल ते पाच लिटरच्या वजनी प्रमाणामध्ये हे तेल उपलब्ध आहेत. Free shipping all over India. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.